नमस्कार, मी कल्पना तुमचे अगदीच मनापासून स्वागत करते. चला आज मी तुम्हाला कोथिंबीर घातलेली बाजरीची भाकर बनवून दाखवणार आहे. खूप छान चवदार लागते, तुम्ही करून बघा, नंतर मला सांगा कशी लागली ती. खूप छान आणि सोप्या पद्धतीमध्ये दाखवणार आहे, तुम्हाला नक्की आवडणार. चला रेसिपीला सुरुवात करू. इथे बघा बाजरीचं पीठ आहे आणि ते आपल्याला पहिले चाळून घ्यायचं आहे चाळणीनं, कारण का मी बाहेरच्या गिरणीमध्ये दळते त्याच्यामुळं पीठ चाळूनच घेते. आता इथे बघा पीठ चाळून घेतलेले, त्याच्यामध्ये हे बघा थोडाफार कचरा पण असतो किंवा थोडासा गिरणीचं ते असं कडक वगैरे असतं, त्याच्यामुळे पीठ मी नेहमी चाळूनच घेते. इथे बघा जितकं पाहिजे तितकं घ्यायचं आहे. आणि इथे बघा मी कोथिंबीर घेतलेली, बारीक चिरून घेतलेली, पहिले धुतलेली आहे ती आणि ओलीच आहे, ओली असली तरी पण चालेल. मीठ घालून घ्यायचं आहे, लाल तिखट घालायचे, थोडंच घालायचं. थोडंसं इथे बघा लसूण घातलेला आहे ठेचलेला, अगदी थोडंसं तेल घातलेलं हे बघा, अगदी अर्धा चमचाला कमी. आता मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये तुम्ही हिरवी मिरची पण थोडीशी बारीक करून घालू शकता, चव छान लागते, पण मी लाल तिखटच घातलेलं आहे. आता आपल्याला थोडं थोडं पाणी घालून आहे ना पीठ मळून घ्यायचं. जसं आपण बाजरीचं पीठाला म्हणजे भाकर करण्यासाठी मळतो तसंच मळायचं आहे आपल्याला. हे बघा ह्या पद्धतीने. चला पीठ मळून घेतलेलं आहे. छान असं मळायचं, जेवढं चांगलं पीठ मळाल तेवढी भाकरी पण छान होते आपली बाजरीची. चला इथे झालेलं आहे आता मळून. आता याचे ना मी दोन भाकरी बनवणार आहे. हे बघा चला आता इथे मी दोन भाकरींचा गोळा करून घेतलेला, एक बाजूला ठेवते. आता एक भाकरीचा गोळा बघा असं गोल फिरवायचा आणि हातावरती घ्यायचा थोडासा, दोन्ही हातावर करून असं थोडासा करून घ्यायचा आणि ओला हात करून घ्यायचा थोडासा. हे बघा म्हणजे हाताला आहे ना गोळा आपला चिपकून राहत नाही. आता तुम्हाला एक भाकर मी थापून दाखवते आणि एक भाकर लाटून दाखवते. आता चला खाली थोडंसं कोरडं पीठ टाकून घ्यायचं. आता परत दोन्ही हाताला आपल्याला कोरडं पीठ लावून घ्यायचं. आता तुम्हाला एकच हाताने जमत असेल तर अशीच केली तरी चालेल. हे बघा ह्या पद्धतीने एक हात आपल्याला असा धरायचा आणि एक हात फिरवायचा. पण इथे बघा आता चला हे पीठ पसरलेलं ते गोळा करून घेतलं. परत दोन्ही हाताला कोरडं पीठ चोळून घ्यायचं थोडंसं. आता मी दोन्ही हाताने भाकरी थापत असते. हे बघा चला आता इथे मी भाकर अशी करून घेते. हे बघा चला भाकरी इथं छान अशी झालेली आहे. आता तुम्हाला किती पातळ पाहिजे किंवा जाड त्यानुसार तुम्ही भाकरी थापायची. हे बघा झालेली आहे छान अशी मी भाकरी थापून घेतलेली आहे. चला तवा पहिलेच गरम करायला ठेवलेला आहे गॅसवरती. आता गॅसवर आपण तव्यावर ही भाकर टाकून घेऊ. आता लगेच टाकल्या टाकल्या पाणी लावून घ्यायचं आहे आपल्याला.
हे बघा, आणि पाणी लावल्यानंतर आहे ना लगेचच आपल्याला आता हे पाणी सुकलं की लगेचच आपल्याला भाकर उलटी करून घ्यायची आहे. हे बघा, चला आता इथे बघा पाणी पण सुकलेलं आहे, लगेच आपल्याला भाकर उलटी करायची. जास्त वेळ जर भाकर अशी ठेवली ना तर तिला आहे ना असे भेगा भेगा पडतात, म्हणून लगेच उलटी करायची आपल्याला. हे बघा, चला उलटी झालेली आहे. आता दुसरी साईड होऊ देऊ आपण छान. हे बघा दुसरी साईड झालेली आहे आणि गॅस आपल्याला मोठाच ठेवायचा आहे, कमी करायचा नाही. हे बघा सुंदर भाजलेली आहे खालच्या साईडला. आपण आता काय करू, थोडंसं इथे ना ब्रशनी थोडंसं तेल लावून घेऊ. खरपूस भाजते अशी, तेल थोडंसं लावलं ना चव छान लागते म्हणून लावलेलं आहे मी. नसेल लावायचं तर नाही लावलं तरी पण चालेल, अगदी थोडंच लावलेलं. हे बघा आता आपण उलटी करून घेऊ. हे बघा ह्या बाजूनं पण आपल्याला छान अशी भाजून घ्यायची खरपूस अशी. दुसऱ्या साईडला थोडंसं ब्रशने मी तेल लावून घेतलेलं आहे, बघू शकता. इथे बघा आपली भाकरी दोन्ही साईडनं छान अशी भाजलेली आहे, बघू शकता. आणि खूपच छान लागते, खरंच तुम्ही करून बघा. नेहमीच आपण कोथिंबीरीच्या वड्या वगैरे बनवतो, पण ह्या पद्धतीने तुम्ही करून बघितली ना तुम्हाला पण आवडेल आणि मुलं पण खातात. आणि ही बघा झालेली आहे भाजून, कमी गॅसवरच भाजायची. आता दुसरी बघा मी आहे ना पोळपाटावरती तुम्हाला लाटून दाखवते. हे बघा दुसरा गोळा घेतलेला आहे खाली ना, हे बघा थोडंसं पीठ टाकून घेतलं आणि आपल्याला आता इथे लाटण्याने हलक्या हाताने लाटून घ्यायचं आहे. आता तुम्हाला हे बघा भाकरी थापता येत नसेल तर असं बाजरीची भाकरी किंवा ज्वारीची भाकरी अशी लाटून केली तरी पण चालते, छान येते लाटता. फक्त आपल्याला पीठ आहे ना मळताना छान असं प्रेस करून करून दाबून दाबून मळायचं. ही बघा लाटून घेतलेली मी. आता तव्यावरती आपण टाकून घेऊ. तुम्हाला जी पद्धत आवडत असेल ती तुम्ही करू शकता. चला आता इथे बघा तव्यावर टाकून घेतलेली, लगेच थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आणि पूर्ण बाजूला लावून घ्यायचं पाणी. आता इथे भाकरीचा भाग आहे ना वरचा अजिबात कोरडा नाही राहिला पाहिजे, नाही तर तिथे भाकरीचं आहे ना थोडंसं जरी कोरडं राहिलं ना, पाणी नाही लागलं ना, वेगळंच होतं तिथे. चला लगेच आपल्याला उलटी करायची. गॅस मोठाच ठेवायचा, मी पहिले पण सांगितलं तुम्हाला, कारण का बाजरीच्या भाकरीला जाळ भरपूर लागतो. चला आता इथं बघा उलटी करून घेतलेली आहे. आता दुसरी साईड भाजून घेऊ. अगदी थोडंसं परत पहिल्यासारखं इथे तेल लावून घेतलं. चला हे बघा झालेलं आहे तेल लावून. दुसरी साईड आपण आता परत आता पलटी करून घेऊ. हे बघा भाजलेली आहे खालची बाजू. आता वरून पण थोडंसं ब्रशने तेल लावू, म्हणजे चव खरंच छान लागते. तुम्ही बघा ह्या पद्धतीने कोथिंबीर घालून बाजरीची भाकरी बनवून बघा.
सर्वच घरामध्ये आवडीने खातील. आणि आपण नेहमीच असं कोथिंबीरीचं काय करायचं, तर अशी पद्धतही वापरू शकता तुम्ही. ही पद्धत ना म्हणजे माझी आई नेहमीच असं करायची बरं का, लहानपणी मी बघितलेलं होतं. चला म्हटलं मला पण आठवण झाली, मग मी पण अशी मधून मधून करत असते. चला इथे बघा भाकरी पण आपल्या छान तयार झालेल्या आहे, दोन्ही पण खरपूस भाजलेल्या आहे. तुम्ही नक्की करून बघा. रेसिपी संपूर्ण बघितल्याबद्दल मनापासून खरंच तुमचे खूप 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 धन्यवाद.